जनावरांचे कत्तल करण्याकरिता बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. अकरा बैलांना कत्तलीसाठी घेऊन जाणारा आयशर ट्रक पोलिसांनी जप्त केला. कासेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत मालखेड फाटा येथे नाकाबंदी दरम्यान चॉकलेटी रंगाच्या आयशर ट्रकमधून जनावरांची बेकायदेशीर वाहतूक होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. सदर चेकपोस्टवर सदर क्रमांकाचे आयशर आले असता त्याला थांबवून गाडी तपासली असता गाडीमध्ये साधारण अकरा पांढऱ्या रंगाचे बैल जातीचे जनावर अवैधरित्या जनावर वाहतुकीच्या परवाना तसेच प्रमाणपत्राशिवाय जनावरांची वाहतूक करीत असताना पोलिसांना मिळून आले. या प्रकरणी पोलिसांनी सात आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून यामधील तीन लाख तीस हजार रुपये किमतीचे पांढऱ्या रंगाचे गोवंश जातीचे अकरा बैल, तेरा लाख रुपये किमतीचा चॉकलेटी रंगाचा आयशर असा एकूण सोळा लाख तीस हजार रुपये किमतीचा ऐवज पोलिसांनी हस्तगत केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी दुर्गेश शंकर जाधव वय तेवीस, राहणार पेठनाका, तालुका वाळवा, जिल्हा सांगली याला अटक केली आहे. बेकायदेशीररित्या जनावरांचे कत्तल करण्यासाठी वाहतूक करणाऱ्या व जनावरांवर अत्याचार करणाऱ्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी दुर्गेश शंकर जाधव त्यासोबत एक अल्पवयीन तरुण क्लीनर सचिन निवाळ साळुंखे, आयशर गाडीचा मालक रामहरी तुळशीराम मुंडे वय अडतीस, राहणार निवडुंगवाडी, जिल्हा बीड, अशोक शहाजी शिरसाट वय बत्तीस, राहणार निवडुंगवाडी, जिल्हा बीड, रामधन बिभीषण गोपाळघरे वय अडतीस, राहणार निवडुंगवाडी, जिल्हा बीड, अशोक कारभारी देठे वय छत्तीस, राहणार निवडुंगवाडी, जिल्हा बीड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कासेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत मंगळवारी दिनांक नऊ रोजी रात्री नाकाबंदी दरम्यान वैभव किरण जाधव, प्राणी कल्याण अधिकारी यांनी पोलिसांना कळविले की चॉकलेटी रंगाचा आयशर ट्रक क्रमांक एम एच अकरा सी एच एकोणनव्वद झिरो नऊमधून जनावरांची वाहतूक होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार मालखेड नाका चेकपोस्ट या ठिकाणी सर्व वाहनांची कसून तपासणी करत असताना आयशर ट्रक मिळून आला. त्याच्यामध्ये अकरा पांढऱ्या रंगाची बैल जातीचे जनावर अवैधरित्या वाहतूक करीत असताना आढळून आले. याबाबत वाहन चालकाकडे पोलिसांनी अधिक चौकशी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिल्याने सदरची वाहतूक ही कत्तल किंवा विक्री करण्याच्या उद्देशाने अवैध वाहतूक करीत असताना जनावरांना दाटीवाटीने गाडीमध्ये भरून त्यांना चारा पाण्याची व्यवस्था न करता अमानुष वागणूक दिल्याचे दिसून आले. यातील आयशर चालक दुर्गेश जाधव याच्याकडे चौकशी केली असता वडगाव पोलीस ठाणे, जिल्हा कोल्हापूर व चिपळूण, जिल्हा रत्नागिरी येथे जनावरांची वाहतूक करण्याबाबतचे गुन्हे दाखल असल्याबाबत माहिती मिळाली आहे. दरम्यान गुन्हा दाखल करतेवेळी कोणताही मालकीचा पुरावा अथवा कोणतीही कागदपत्रे सादर केली नाहीत. सबब सदर गुन्ह्यातील वरील जनावरे व मुद्देमाल पंचनामा करून जप्त करण्यात आला आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र देशमुख, पोलीस उपनिरीक्षक राहुल वाघमारे, police head constable Sachin Patil, Sachin Kumbhar, Sachin Chavan, Sambhaji Patil यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, K K Marathi news network.